तर त्याला नुसतं म्हणलं जातो मी, तेव्हा कसं करतो, बसला रुसून. Babdya, ए बब्या, ए पिल्या, जाऊ का, येऊ का मी बाळा? बरे येऊ का पिल्या? बसले रे शेजारी हो, सारे समोर येऊ. त्यांना टेन्शन येतं मी बाहेर जायचं म्हणलं की. काय झालं Babdya, येऊ का मी? नको, घरीच थांबू मग मी. हां, घरी थांबू. हां बरं पिल्या, बरं बरं. घरातून जायचं मग निघालो की ह्याला खरंच टेन्शन येतं राव. मग का जॉबला कोण जाईन बाळा? हां, तू कसं करते? चल येतो मी. हा बाबा. बब्या नको म्हणते रे. का रे, मी जाऊच नको का मग बाहेर? हे रे वाजा, हा जाऊ नको मी. बब्या थांब ना. ए पिल्या, चला तुम्हाला खायला देतो, मग खायला देतो तुम्हाला, नादी लावूनच जातो मी आता. काय बघती? हा काय बघती तू? वरती चढत नाहीत तेवढं तरी चांगले. सारी कॉपी त्या बघ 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 आहे का दोघं पण. पण एवढंच की उड्या मारित नाहीत, चांगली गोष्ट आहे ती. शंभो बब्या, येऊ का मी बाळा? हां येऊ? नाही नाही यार, मग जावं लागेल की रे पिल्या मला. मी घरातून बाहेर निघालो की असं करतो, तिकडे तोंड करून बसले. मी येऊ का बाब्या? जाऊ जाऊ म्हणजे येऊ का मी? हां नको म्हणते ते बघ. येतो ना मी संध्याकाळी येतो लवकर. हां बाब्या, संध्याकाळी येतो ना लवकर मी. रुसून बसू नको ना बाळा. हां येतो म्हणतो ना मी लवकर. हां येतो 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 लवकर. हा राजा, घरातून चाललो की रुसून बसतं रे, त्याला वाईट वाटतं मी घरातून चाललो की. घरातून चाललो म्हणलं रुसून बसतंय तिकडं तोंड कर. बब्या, ए राजा, येतो मी लवकर. हा ग्रेव्ही आणतो खायला. आणू? हां आणू, ग्रेव्ही आणतो बाळा. बब्या ग्रेव्ही आणतो हा. रुसू नको, चल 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 चल.
मी घरातून निघालो ना की हे नाराज होऊन बसतात असे. काय करायचं, त्यांना वाटतं जाऊच नाही. बाबड्या, अरे चल बाबा, बाब्या चल. नाही जाणार कुठं मी, नाही जात बाहेर. चल ये इकडं, व नाराज होऊन बसू नको. नाही जाणार कुठं मी, खाली बी जात नाही. बस ये बाहेर चल. बेड खाली जाऊन बसलंय. एवढं मी नाराज थोडी होत असते राव.